उन्हाळ्यामधले बरेचसे थंड पेय आपल्याला माहितीच आहेत, त्यातले बरेचसे काही हेल्दी आहेत आणि काही अनहेल्दी आहेत. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी असं थंड पेय पाहणार आहोत. तर खास गावाकडे आवर्जून केला जातो. तर त्यासाठी इथे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण साधारण अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेणार आहोत आणि चमच्याने छान हे मिक्स करून घ्यायचे. याच्या गाठी गुठळ्या होता कामा नये, छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालंय. आता हे बॅटर साईडला ठेवून देऊया आणि इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. आलं असेल तर आलं देखील घालून घेऊ शकता. आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथे मी या पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तर खलबत्त्यामध्येही तुम्ही हे ठेचून घेऊ शकता. आता काय करायचं आहे, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साधारण मी एक ग्लास इतकं पाणी घालून घेतले. पाणी छान असं गरम झालं की आपण जे ज्वारीच्या पिठाचं बॅटर तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. बॅटर घातल्याच्या नंतर चमच्याने लगेच मिक्स करायचं आणि मीडियम गॅसवर हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवर मी या पद्धतीने बॅटर होईपर्यंत हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इतपतच पीठ शिजवून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊया आणि आता पुढची तयारी करून घेऊ. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा लिटर इतकं मी ताक घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरे पूड घालून घेतलेली आहे आणि आपण जी लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट केली होती ती सगळी पेस्ट यामध्ये घालून घेतली. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण जे ज्वारीचं पीठ शिजवून घेतलं होतं ते देखील थंड झालेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे. गाठी गुठळ्या झाल्यात की नाही ते चेक करायचे. जर झाल्या असतील तर हे तुम्ही गाळून घेऊ शकता. इथे गाठी गुठळ्या झालेल्या नाही आहेत, त्यामुळे हे मी असंच डायरेक्ट घालून घेतेय. आता हे पीठ घालून घेतल्याच्या नंतर छान असं मिक्स करून एकजीव करून घ्यायचे. इथे मी डायरेक्टच ताकाचा वापर केलेला आहे. तुमच्याजवळ जर ताक नसेल, दही असेल तर दह्यामध्ये पाणी घालून तुम्ही त्याचं ताक करून देखील घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये शक्यतो दही खाण्यापेक्षा ताक खाल्लेलं कधीही हेल्दी आहे, त्यामुळे या पद्धतीने मी तयार करून घेतलंय. आता हे पारंपरिक पद्धतीचं असं आपलं इथे आंबील तयार झालेलं आहे.
गावाकडे काय करतात, बराच वेळ हे आंबील थंड राहण्यासाठी मातीच्या भांड्यामध्ये ठेवून देतात, म्हणजे त्याने बराच वेळ ते थंड राहतं. आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि जेव्हा गरज वाटेल तेव्हा हे सर्व करायचं. तर आपलं इथे हेल्दी आणि टेस्टी असं पारंपरिक पद्धतीचं ज्वारीच्या पिठाचं आंबील तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर तर आजची ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.